श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. कुटुंबाला सुख, शांती आणि संपत्तीची कधीही कमी भासू नये अशी प्रत्येकाची इच्छा असते, पण लक्ष्मीची कृपा असेल तरच हे सर्व साध्य होऊ शकतं. यासाठी हिंदू धर्मात लोक देवी लक्ष्मीची पूजा करतात, उपवास, व्रत वगैरे करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, घरामध्ये अजिबात बरकत नाही, कायमची दरिद्रीच आहे. जे काही थोडेफार पैसे येतात किंवा जे कमवतो तर ते सुद्धा लोकांची देणीघेणी चुकवण्यात जातात किंवा परतफेड करण्यात जातात. कधीतरी आपण थोडेफार पैसे वाचवतो तर मध्येच एखादा खर्च असा निघतो की सगळा पैसा त्यामध्येच खर्च होतो आणि पैसा नसल्यावर घरामध्ये चिडचिड होते, मानसिक ताण येतो. तर या जगामध्ये माणसाला सगळ्या गोष्टींची नाटकं करता येतात, पण मंडळी पैशाचं नाटक या जगात कोणताही माणूस करू शकत नाही आणि करणार तरी कसं? पैसे टिकत नाहीत किंवा घरामध्ये असणारी आर्थिक चणचण याला आपल्याच काही चुका, आपल्याच काही सवयी किंवा आपल्या घरामध्ये असणारे काही दोष कारणीभूत असू शकतात, ज्याबाबत आपण अगदी अज्ञात असतो, भ्रमात असतो. म्हणजे कधी कधी काही गोष्टी आपल्यासमोर घडत असतात तरीसुद्धा आपल्याला त्याची जाण नसते. तर या सर्व गोष्टीबाबत आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, तुमची आर्थिक परिस्थितीसुद्धा सुधारेल. व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण पाहिला तर योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचे प्रश्न राहणार नाहीत. तर पहा, ज्या घरामध्ये लक्ष्मीचा वास असतो त्या घरामध्ये नेहमी चैतन्य राहतं, त्या घरामध्ये प्रत्येक व्यक्तीच्या अंगामध्ये नेहमी उत्साह राहतो, वेगवेगळी कामं ती नेहमी करत असतात. कवी तुलसीदास यांनी रामायण लिहिलेलं आहे. त्यांनी सुद्धा लिहून ठेवलेलं आहे की या जगामध्ये दारिद्र्या इतकं दुसरं दुःख कोणतंच नाही. म्हणजे याचा अर्थ असा नाही की आपल्याजवळ खूप पैसे असले म्हणजे आपण सगळ्यात सुखी किंवा सगळ्यात श्रीमंत आहोत. पण दुसऱ्या बाजूने विचार केला तर इतर दुःखाच्या तुलनेमध्ये दारिद्र्या इतकं दुसरं दुःख कोणतंच नाही. त्यामुळे दरिद्री जर आपल्याला हटवायची असेल तर आपल्या घरामध्ये काही दोष असतील किंवा आपल्याकडून घडणाऱ्या ज्या काही चुका असतील त्या आपल्याला थांबवायच्या आहेत आणि दोष आपल्याला नष्ट करायचे आहेत. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे सूर्योदयानंतर उठणारा माणूस किंवा सूर्योदय झाल्यानंतर उठणारी व्यक्ती कधीच श्रीमंत होत नाही. अशी व्यक्ती जीवनामध्ये यशस्वी होणं तर दूरच, पण कधीही तिच्याकडे पैसा येत नाही. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने सूर्योदय होण्यापूर्वी सूर्योदयापूर्वी उठण्याचा प्रयत्न करावा. ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचे आपल्याला आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा भरपूर फायदे आहेत, पण अध्यात्माच्या दृष्टीने विचार केला तर सूर्याचे स्वागत करून जर आपण आपल्या कामाला लागलो तर नक्कीच आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. आणि घरातील मोठ्या व्यक्तींनी जर ही सवय लावली तर मोठ्यांचं पाहून लहान मुलंसुद्धा तीच गोष्ट अनुकरण करत असतात, म्हणजे लहानांच्या अंगीसुद्धा ते गुण येतील. त्यामुळे प्रत्येकाने सूर्योदय होण्यापूर्वी उठण्याचा प्रयत्न करावा.
यानंतरची दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यामध्ये तुम्ही पैसे ठेवता, मग ती तुमची पर्स असेल, पाकिट असेल किंवा तुमचं कपाट असेल, तर या सगळ्या गोष्टी तुम्ही नेहमी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. देवी लक्ष्मीला स्वच्छता किती प्रिय आहे हे सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे पर्स असेल, पाकिट असेल किंवा तिजोरी, कपाट, जिथे तुम्ही पैसे ठेवत असाल ती जागा नेहमी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. कपाट जर तुमचं गंजलेलं असेल, तुटलेलं असेल किंवा ते खराब झालेलं असेल तर तुम्ही बदलून टाका किंवा अशा कपाटामध्ये तुम्ही पैसे ठेवणे टाळा. त्याचबरोबर तुमची पर्स जर फाटलेली असेल, तुटलेली असेल किंवा तिच्यावर डाग पडलेले असतील तर अशी पर्ससुद्धा तुम्ही वापरू नका. ती पर्स, ते पाकिट धुण्यायोग्य असेल तर तुम्ही वारंवार स्वच्छ करा आणि पर्समध्ये, पाकिटमध्ये पैसे ठेवताना तुम्ही ते पैसे अगदी व्यवस्थित ठेवा. भले तुमच्याकडे पैसे कमी असतील पण जे काही पैसे तुम्ही तुमच्या कपाटामध्ये ठेवता किंवा पर्समध्ये ठेवतात तर ते अगदी व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न करा. नोटा असतील तर त्या चोळामोळा करून ठेवू नका, अगदी त्याची बारीक घडी करून ठेवू नका. पैसे जे आहे किंवा धन जे आहे त्याला आपण देवी लक्ष्मीचं स्वरूप मानतो, तर ते पैसे अगदी व्यवस्थितपणे नीटनेटकेपणाने तुम्ही ते लावून ठेवा. बघा, या गोष्टी अगदी छोट्या छोट्या आहेत पण याच गोष्टीमध्ये आपण खरी तर चूक करत असतो आणि मग आपली तक्रार असते की आपल्याकडे पैसे टिकत नाहीत किंवा पैसे येतात पण ते सुद्धा कधी खर्च होऊन जातात हे कळतसुद्धा नाही. त्यामुळे तुमच्याकडे पर्स, पाकिट किंवा पैसे ठेवण्याची जी काही जागा असेल ती नेहमी चांगली स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. तसेच पर्समध्ये किंवा कपाटामध्ये, पाकिटामध्ये तुम्ही एक छोटासं लक्ष्मी यंत्र किंवा लक्ष्मीचा फोटो आवर्जून ठेवा. त्याची पूजा करून किंवा देवीच्या चरणी वाहिलेलं जे काही फूल आहे तर ते तुमच्या पर्समध्ये, पाकिटामध्ये सुद्धा तुम्ही ते फूल ठेवू शकता. यामुळे एक फायदा असा होतो की आपली दिन दुगणी रात चौगुनी अशी प्रगती होत जाते, आपल्या पैशामध्ये उत्तरोत्तर वाढ होत जाते. हे नियम अगदी साधे सोपे आहेत, अगदी किरकोळ आहेत, पण या नियमांचं आपण जर पालन केलं तर आपल्या घरामध्ये पैसे येण्यापासून आपल्याला कोणीही कधीही रोखू शकणार नाही. यानंतरची तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजेच मंगळवारचा दिवस. मंगळवारचा दिवस मंगळ ग्रहाशी संबंधित असल्यामुळे या दिवशी कर्ज देणं किंवा कर्ज घेणं टाळा. कुणाला पैसे देऊ नका आणि कुणाकडून पैसे घेऊ सुद्धा नका. मंगळवारी जर आपण कर्ज घेतलं तर ऋणरोग शत्रू आपल्या घरामध्ये प्रवेश करतात आणि जर आपण काही कारणामुळे मंगळवारच्या दिवशी कळत नकळत जर कर्ज घेतलं, कुणाकडून पैसे घेतले तर ते फेडण्यासाठी आपल्याला नाकी नऊ येऊ शकतात, म्हणजे खूप अडचणींचा सामना आपल्याला करावा लागू शकतो. त्यामुळे कर्ज घ्यायचं असेल तर इतर दिवशी घ्या. कुणाला पैसे द्यायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही मंगळ मंगळवार सोडून इतर दिवशी द्या.
यानंतरची चौथी गोष्ट आहे तर ती सुद्धा मंगळवारच्या संबंधितलीच आहे. तर मंगळवारच्या दिवशी केस कापू नका, पुरुषांनी दाढी सुद्धा करू नका, महिलांनी सुद्धा आयब्रो असतील, केस कापायचे असतील तर त्यासुद्धा गोष्टी मंगळवारी अजिबात करू नका. महिला पुरुष दोघांसाठी सारखाच नियम आहे. तर या दिवशी नखं अजिबात काढायची नाहीत, महिलांनी मंगळवारी केस अजिबात धुवू नका, यामुळे मंगळाचा अशुभ प्रभाव आपल्यावर पडतो आणि या गोष्टी जर आपण मंगळवारी केल्या तर नक्कीच आपल्याकडून धनाची हानी होते. त्यामुळे मंगळवारी या गोष्टी करणं आवर्जून टाळा. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट आहे तर ती म्हणजे जर आपल्या घरामध्ये भंगार असेल किंवा नको असलेल्या वस्तू असतील तर त्या जास्त काळासाठी आपल्या घरामध्ये ठेवू नका. भले तुमच्याकडे एखादी वेगळी स्टोअर रूम असेल की ज्यामध्ये तुम्ही अडगळीच्या वस्तू ठेवत असाल, अडगळीचं सामान ठेवत असाल आणि मग ठरवता की इथे आपली स्वतंत्र खोली आहे किंवा आपल्याकडे जागा आहे अडगळीच्या वस्तू ठेवण्यासाठी, आपल्याला वाटेल तेव्हा आपण ती अडगळ बाहेर काढू किंवा यातलं काही भंगार असेल तर ते आपण नंतर विकू, या दृष्टीने जर तुम्ही विचार करत असाल तर तो खूप चुकीचा आहे. तुमची स्वतंत्र खोली जरी असली सामान ठेवण्यासाठी किंवा अडगळ ठेवण्यासाठी तरीसुद्धा त्यामध्ये जास्त अडगळीचं सामान तुम्ही जास्त काळासाठी ठेवू नका. वेळच्या वेळी ते काढून टाका. ज्या गोष्टी तुम्हाला विकता येतील, भंगारमध्ये देता येतील त्या देऊन टाका, कारण आपला मोह कधी सुटत नाही. विशेष करून महिलांच्या जीवाची कोणतीच गोष्ट सुटत नाही. किंवा बरेच जण असे असतात की अरे ही वस्तू मी खूप मेहनतीने घेतली आहे, ती खराब झाली असली तरी आपण ती तशीच जपून ठेवतो. तर असं अजिबात करू नका. ज्या गोष्टी खराब झालेल्या आहेत, ज्यांचा तुम्हाला उपयोगच होणार नाही, तर त्या गोष्टी सांभाळून त्याचा काय उपयोग. उगाच घरामध्ये अडगळ वाढवू नका, घरामध्ये भंगार वस्तू ठेवू नका. लाईटवर चालणाऱ्या ज्या काही वस्तू बंद पडलेल्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही जर जास्त काळासाठी ठेवल्या तर तुम्हाला राहू दोष लागू शकतो, तुमचा शनी खराब होतो. त्यामुळे इलेक्ट्रिकच्या ज्या वस्तू असतात ज्या खराब झालेल्या आहेत किंवा ज्या चालूसुद्धा होणार नाहीत, रिपेअर होणार नाहीत, तर अशा वस्तू अजिबात घरामध्ये ठेवू नका. शनिदेव जे आहेत यांना न्यायाची देवता मानले जाते किंवा आपल्याला जर उद्योग व्यवसाय यामध्ये जर यश मिळत नसेल तर त्यावर सुद्धा शनीची वक्रदृष्टी असू शकते. त्यामुळे शनिदेवांना प्रसन्न ठेवायचं असेल, राहू दोषापासून आपल्याला मुक्तता मिळवायची असेल तर घरामध्ये असं भंगार किंवा अडगळीचं सामान अजिबात ठेवू नका. जी चिरलेली भांडी असतात तर ती सुद्धा वेळच्या वेळी भंगारमध्ये देऊन टाका. त्याचबरोबर तुटलेल्या फ्रेम असतात, घड्याळ असतात तर ती सुद्धा जास्त काळासाठी ठेवू नका. जर तुम्हाला लाईटवरची म्हणजेच इलेक्ट्रिकची एखादी वस्तू घ्यायची असेल तर ती तुम्ही नेहमी रात्रीच्या वेळी घ्या, कारण या लाईटवर चालणाऱ्या वस्तूंचा स्वामीसुद्धा शनी आहे. देवी लक्ष्मीला प्रकाश किती आवडतो हे तुम्हाला माहीत आहे आणि इलेक्ट्रिक म्हणजे ज्यामध्ये लाईटचा संबंध येणारच. त्यामुळे या गोष्टी तुम्ही नेहमी रात्रीच्या वेळी आणि त्यातल्या त्यात कोणत्याही महिन्याच्या कृष्ण पक्षात जर घेतल्या तर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तुमचा व्यवसाय असेल तर तो सुद्धा अगदी व्यवस्थितपणे चालेल. यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या किचनमध्ये उष्टे खरकटे भांडे जास्त वेळासाठी कधीच ठेवू नका. आपल्या अंगामध्ये खूप आळस भरलेला असतो. थोड्या वेळाने भांडे घासीन, नंतर घासीन अशा विचाराने आपण भांडे तसेच पडून देतो किंवा माझी कामवाली येणार आहे तर ती सकाळी येईल, मग रात्री आपण अगदी आपलं जे सिंक आहे किंवा बेसिन असतं तर त्यामध्ये अगदी गच्च भरून आपण भांडे ठेवून देतो. पण असं अजिबात करू नका. भलेही तुमच्याकडे कामवाल्या मावशी ताई येत असतील तर तुम्ही त्या भांड्यामधलं उष्ट खरकटं काढून ठेवण्याची तरी कृपा करा किंवा तुम्हाला सवय असू द्या. तर उष्ट खरकटं काढून ते भांडे एकात एक घालून व्यवस्थित साईडला ठेवा. भले तुमच्या ताई सकाळी येणार असतील तर त्यांनासुद्धा घासताना अगदी व्यवस्थित वाटलं पाहिजे. तर त्यासुद्धा एक माणूस आहेत, त्यांना पण जीव आहे आणि त्यांनासुद्धा किळसवाणं अजिबात वाटता कामा नये. आपल्यालासुद्धा माहीत नसतं की आपल्याला कुणाच्या रूपामध्ये देव भेटेल किंवा कोणाच्या रूपात नारायण भेटेल. कोणतीही व्यक्ती आपल्या घरी येणार असली, भले ती काम करणारी का असेना, पण तिच्यासाठी ही उष्टी खरकटी भांडी निदान खरकटं काढून ठेवा, त्यामध्ये थोडंसं पाणी ओतून ठेवा. नसेलच तुमच्याकडे कोणी येणार, तुमची कामं तुम्हाला स्वतःलाच करायची असेल तर मग आळस कशाला करायचा. भांडी जी आहे तर ती वेळच्या वेळी स्वच्छ करण्याचा प्रयत्न करा. आपल्या किचनमध्ये म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये रात्रीच्या वेळी देवी लक्ष्मी प्रवेश करत असते. त्यामुळे मी तुम्हाला नेहमी सांगते की रात्रीच्या वेळी आपल्या किचनमध्ये उष्टी खरकटी भांडी अजिबात ठेवू नका. त्याचबरोबर रात्रीच्या वेळी घर झाडू नये असे म्हणतात, पण झाडू मारून आपण तो कचरा जो कचरा आहे तर तो सुपलीमध्ये भरून किंवा एखाद्या पिशवीमध्ये भरून ठेवू शकतो आणि आपल्या घरामध्ये आपण स्वच्छता ठेवू शकतो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये भगवान शिवशंकरांची पत्नी देवी अन्नपूर्णा आपल्या किचनमध्ये वास करते. अन्नपूर्णा देवी ही पार्वती मातेचे दुसरे रूप आहे. तर अन्नपूर्णा देवी आपल्या किचनमध्ये आपल्या स्वयंपाकघरामध्ये नेहमी वास करते. तर आपल्या घरामध्ये आपण अस्वच्छता, विशेष करून स्वयंपाकघरामध्ये रात्रीच्या वेळा अस्वच्छता ठेवू नका. आपल्या घरातली जी काही भांडीकुंडी आहेत, आपला जो गॅस आहे, चूल आहे तर ते सगळं व्यवस्थित आवरून ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर आपली जी चूल असेल, आपला जो गॅस आहे, स्टोव असेल, जे काही आहे तर त्याच्या डोक्यावर जास्त भार ठेवण्याचा प्रयत्न करू नका. आपलं जे उरलेलं अन्न आहे तर ते आपण गॅसची जी शेगडी आहे तर त्यावर आपण ठेवतो, तर तसं करू नका. तर ते अन्न आहे जे आपण भांड्यामध्ये काढून ठेवलेलं आहे तर ते साईडला जागा जागा असेल तर तिथे झाकून ठेवा. मात्र चुलीच्या डोक्यावर किंवा गॅस गॅसच्या डोक्यावर म्हणजे शेगडीवर भार ठेवण्याचा प्रयत्न करू नका. यामुळे आपल्या जीवनातसुद्धा सदैव कष्टच राहतात, आपल्या डोक्यावर सुद्धा नेहमी कर्जाचा भार राहतो असं म्हटलं जातं. त्यामुळे ही गोष्टसुद्धा तुम्हाला पाळायची आहे.
यानंतरची सातवी पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे तर ती म्हणजे झाडू मारल्यानंतर तो कचरा लवकरात लवकर गोळा करा आणि आपल्या कचरा कुंडीमध्ये टाका किंवा जर गावाकडे तुम्ही राहत असाल तर लवकरात लवकर तो उकिरड्यावर टाकण्याचा प्रयत्न करा. घरामध्ये जास्त वेळ कचरा राहू देऊ नका. यामुळे आपल्या घरामध्ये त्याचा नकारात्मक प्रभाव पडतो. कारण कचरा म्हणजे काय, ज्या गोष्टी आपल्याला लागत नाहीत किंवा ज्यामुळे अस्वच्छता पसरलेली आहे तर त्या गोष्टी म्हणजे कचरा. तर कचरा जास्त वेळ आपल्या घरामध्ये ठेवू नका. बरेच जण काय करतात की आपल्याकडे कचरा गाडी येते किंवा आपल्याजवळच जिथे कुठे कचरा कुंडी आहे तर एकदमच आपण तो कचरा टाकून देऊ या विचाराने घरामध्ये तसाच कचरा साठवून ठेवतात, त्या कचऱ्याच्या पिशव्या तशाच साठवून ठेवतात आणि एकदमच कचरा टाकू असा विचार करतात. पण हे सुद्धा खूप चुकीचा विचार आहे. यामुळे काय होतं, कचऱ्याचा खराब वास येतो आणि आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा पसरते, आपल्या घरामध्ये घाण वास यायला लागतो आणि कुणीही आपल्या घरामध्ये येतं, कदाचित आपल्या नाकामध्ये तो वास बसलेला असतो, पण दुसऱ्या व्यक्ती आपल्या घरामध्ये असा वास आल्यामुळे नावं ठेवू शकतात आणि पाहुणे वगैरे कुणी आले तर ते सुद्धा नावं ठेवू शकतात. पाहुणे म्हणजे देवाचंच रूप आपण मानतो, अतिथी देवो भव असं आपण म्हणतो. तर अशा व्यक्तींना आपल्यामुळे त्रास होऊ नये किंवा कोणी आपल्याला नावं ठेवू नये असा विचार तुम्हाला करायचा असेल तर कचरा जो आहे तर तो वेळच्या वेळी कचरा कुंडीमध्ये किंवा कचरा गाडीमध्ये देण्याचा प्रयत्न करा, पण घरामध्ये साठवून ठेवू नका. यानंतरची आठवी पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपल्या घरामध्ये बरकत का राहत नाही. आपल्या घरामध्ये जो काही स्वयंपाक बनतो किंवा जे आपण जेवण बनवतो तर त्यातली पहिली भाकरी किंवा पहिली पोळी गाईला, शेवटची पोळी कुत्र्याला, मग ती पोळी असो किंवा भाकरी असो द्यायला हवी. घासातला घास पहिला घास गाईला, शेवटचा घास कुत्र्याला आपण नक्की द्यावा, कारण गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो असं म्हटलं जातं. त्याचबरोबर गाईला आपण जर पोळी भाकरी खायला घातली तर नवग्रह शांत होतात, या देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. आणि कुत्र्यामध्ये आपण शनिदेवांचे वास्तव्य बघतो किंवा शनिदेवांच्या जवळ कुत्रा नेहमी राहतो, तर कुत्र्याला आपण शेवटची पोळी भाकरी नक्की द्यावी. यामुळे आपल्याला शनिदोष लागत नाही. त्याचबरोबर राहू केतूसुद्धा शांत राहतात. त्याचबरोबर आपल्या देवपूजेमध्ये जे काही धान्य असतं बघा, म्हणजे आपण अक्षता वाहतो किंवा अन्नपूर्णा देवीच्या प्लेटमध्ये सुद्धा आपण तांदूळ ठेवलेले असतात. कधी जर हे धान्य खराब झालं, आपण ते आठ दिवसाला पंधरा दिवसाला हे धान्य बदलत असतो. हे धान्य काळवंडलं किंवा आपल्या घरामध्ये जे काही धान्य आपण ठेवलेलं असतं तर त्या धान्यामधलं कोणतंही धान्य आपण पक्ष्यांना थोडं तरी टाकत जावं. याचा उद्देश असा होतो की आपण ते कावळ्यांच्या नावानं टाकायचं असतं, जेणेकरून आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात, तर ते आपल्यावर कधीही नाराज होत नाहीत. आणि कावळे नसतीलच तर इतर जीवांनी किंवा इतर पशूंनी इतर पक्ष्यांनी जरी ते खाल्लं तरीसुद्धा काही हरकत नाही. मुक्या जीवांना आपण जे काही अन्नदान करतो किंवा जे काही धान्य त्यांच्या नावाने टाकतो तर यासारखी दुसरी सेवा किंवा यासारखं दुसरं पुण्य कोणतंच नाही. यामुळे भगवंत आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात, ते आपल्यावर प्रसन्न होतात. त्यामुळे दररोज तुम्ही हे कामसुद्धा नक्कीच करत राहा.
लगेच तुम्हाला या गोष्टी केल्यामुळे फरक जाणवणार नाही. तूप खाल्ल्याने कधीच रूप येत नाही, त्यामुळे तुम्ही या गोष्टी करा करत राहा, तुम्हाला याचा फरक नक्कीच जाणवेल. यानंतरची नववी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही सुद्धा मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलेली आहे की अमावस्या किंवा पौर्णिमा हे जे दिवस असतात हे स्नान आणि दानासाठी खूप महत्त्वाचे दिवस असतात. त्यातल्या त्यात अमावस्येच्या दिवशी जेव्हा आपण स्नान करतो तर या दिवशी आपण पितरांसाठी तर्पण करायला अजिबात विसरू नका. पितरांना अमावस्येच्या दिवशी तर्पण केल्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारचा पितृदोष लागत नाही. बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या तक्रारी असतात की माझ्या मुलाचं माझ्या मुलीचं लग्न का जमत नाही, लग्न जमवायला इतक्या अडचणी येतात किंवा आपल्या घरामध्ये एखाद्या जोडप्याला संतती प्राप्त का होत नाही किंवा ते होण्यासाठी एवढ्या अडचणी का येत आहेत. तर बऱ्याच वेळा यासाठी पितृदोष कारणीभूत असू शकतो. आपल्या घरामध्ये पितृदोष लागलेला असू शकतो. तर तुम्ही अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी तर्पण जरूर करत जा. म्हणजे पितरांच्या नावाने जसं आपण सूर्यदेवांना अर्घ्य देतो त्याचप्रमाणे दक्षिणेकडे तोंड करून आपल्याला पितरांच्या नावाने पाणी अर्पण करायचं आहे. तर याला तर्पण करणे असं म्हटलं जातं. किंवा पितरांच्या नावाने तुम्ही थोडंसं अन्नधान्य जे आहे तर ते दान करू शकता. किंवा आपल्या घराच्या छतावरती टेरेसवरती कावळ्यांना सुद्धा तुम्ही थोडंसं ताट बनवून किंवा भात वगैरे ठेवून तर भाताची एका प्लेटमध्ये थोडासा भात ठेवून ते कावळ्यासाठी ठेवू शकता. यामुळे सुद्धा आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतात, आपल्यावर नाराज राहत नाहीत. यानंतरची दहावी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजेच पौर्णिमा असेल किंवा अमावस्या असेल किंवा कुठलाही खास सणवार असेल तर त्यावेळेस आपल्याला घराचा मुख्य दरवाजा पुसून आपल्याला त्या मुख्य दरवाजावर मागच्या बाजूने आणि पुढच्या बाजूने कुंकवाने किंवा चंदनाने हळदीने स्वस्तिक काढायला अजिबात विसरायचं नाही. आणि आपल्या घराचा मुख्य दरवाजाची पूजासुद्धा या दिवशी नक्की करायची आहे. स्वस्तिक हे शुभचिन्ह मानलं जातं आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर आपण स्वस्तिक काढलेलं असेल, भले ते आपण कुंकवाने काढा, चंदनाने काढा किंवा हळदीने तुम्ही काढलं तरी काही हरकत नाही. तर हे स्वस्तिक काढल्यामुळे आपल्या घरावर कुणाचीही नकारात्मक दृष्टी पडू शकत नाही आणि पडली तरी तिचा वाईट प्रभाव आपल्या घरातील व्यक्तीवर अजिबात पडणार नाही. तर हे सुद्धा तुम्ही स्वस्तिक काढायला या दिवशी अमावस्येच्या दिवशी किंवा इतर कुठल्याही सणवारी विसरू नका. यानंतरची अकरावी महत्त्वाची गोष्ट आहे, संध्याकाळच्या वेळी आपल्या घराच्या उंबरठ्याच्या बाहेर म्हणजेच मुख्य दरवाजा जो आहे उंबरठा आहे तर त्या त्याच्या बाहेर दिवे लावायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर कापूरवड्यांनी आपल्या घरामध्ये नेहमी आरती करत राहा. कापूर जो आहे तो नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचे काम करतो. इतकी शक्ती या कापरामध्ये असते. कापूर आरती आपल्या घरातील वातावरण प्रसन्न करायला अतिशय मदत करते. त्यामुळे वातावरण जर प्रसन्न असेल तर आपण कामसुद्धा अगदी चांगल्या प्रकारे करू शकतो. आणि कष्ट केले, काम केलं तर नक्कीच आपल्याकडे सगळ्या बाजूने चहूबाजूने पैसा येऊ शकतो.
यानंतरची सर्वात शेवटची महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या दारामध्ये जर कोणी आलं आणि म्हणलं की मला खूप भूक लागलेली आहे, मला थोडीशी भाकरी द्या, पोळी द्या, मला खूप भूक लागलेली आहे, तर त्याला अन्नदान तुम्ही जरूर करा. अन्नदानासारखं महत्त्वाचं पुण्य या जगामध्ये कोणतंच नाही. मी तर तुम्हाला अवश्य सांगेन, जर तुमच्याकडे कोणी पैसे मागायला आलं तर एक वेळ तुम्ही त्याला पैशाची मदत करू नका, पण एखादं जर तुम्हाला कोणी अन्न मागत असेल तर त्याला अन्न अवश्य द्या, कारण भुकेलेला अन्नदान करण्या इतकं महत्त्वाचं पुण्य या जगामध्ये कोणतंच नाही. आपल्याला सुद्धा माहिती नसतं की आपल्याला कोणत्या रूपात नारायण भेटेल, कोणत्या रूपामध्ये आपल्याला विष्णुदेवांचं दर्शन होईल, कोणत्या रूपात आपल्याला देवदर्शन देतील, हे सुद्धा आपल्याला सांगता येत नाही. असं म्हटलं जातं, पता नहीं किस रूप में नारायण मिल जाए, अगर मन हमारा पवित्र हो तो राम के भी दर्शन मिल जाए. त्यामुळे या गोष्टी तुम्ही नक्की करा आणि कर्म करताना फळाची अपेक्षा ठेवू नका. आपल्याला कर्म करण्याचा अधिकार आहे, पण त्याचं काय फळ मिळेल याची अपेक्षा करण्याचा अधिकार आपल्याला नाही. आणि जेव्हा तुम्ही चांगलं कर्म करता, ते पवित्र मनाने करता, तर त्याचं फलित भगवंताने कुठे ना कुठे लिहून ठेवलेलं असतंच. त्यामुळे चांगलं काम करत राहा, तुम्हाला यश नक्कीच मिळत जाईल. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भरपूर महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.